नमस्कार, मी Yogesh Mane, N D T V मराठीच्या प्रपंचमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या वारंवार आपली प्रपंचमध्ये भेट होते. यापूर्वी आपण आठवड्यातून फक्त एकदाच भेटायचो, पण निवडणुका जाहीर झाल्यात, मुद्दे इतके आहेत की त्या एका आठवड्याच्या एका एपिसोडमध्ये संपणार नाहीत. म्हणून आम्ही असं ठरवलं आहे की आता विषयानिहाय तुमच्याबरोबर गप्पा मारायच्या. यापूर्वी फक्त न्यूजरूममधले सहकारी एखाद्या विषयावरती त्यांची काय मतं आहेत ह्या प्रपंचमध्ये मांडत होते, पण आता आपण राजकीय जे नेते आहेत, महत् महत्त्वाचे आणि मोठे नेते, यांना पण आपण प्रपंचामध्ये आमंत्रित करतोय. आज आपल्याबरोबर आहेत शिवसेनेचे आमदार Anil Parab आणि त्याचबरोबर चर्चा करण्यासाठी माझे इतर सहकारी सागर कुलकर्णी, विनोद तळेकर आणि माणिक मुंडे आहेत.
नमस्कार.
सर, आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलेत असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं आहे. थोडंसं वेगळ्या शब्दात विचारायचं झालं तर लग्न ठरलं आहे, पण मुहूर्त कधी जाहीर होणार आहे आणि हुंडारूपी किती जागा द्याव्या लागणार आहेत ह्या आघाडीसाठी?
नाही, आम्ही याला लग्न म्हणणार नाही, कारण लग्न दोन वेगवेगळ्या घरात होतात, हे एकाच घरात आहेत.
हा, काही दिवस गेले ते बघ बाहेर.
हे भाऊ एकत्र आलेत. लग्न म्हणजे दोन वेगवेगळी घराणी एकत्र येतात, इथे दोन घराणी वेगळी आलेली नाही आहेत. जे ठाकरे आडनाव आहे याच्यात दोन वेगवेगळे होते, ते एका घरात आलेले आहेत.
सर, जे मनभेद होते ते मिटायला वीस वर्ष गेले.
आता आता जे काय दोन भाऊ एकत्र आले आहेत, आता या दोन्ही भावांनी हा विचार केलाच असेल एकत्र येताना की आपल्याला पुढे जायचं आहे. शेवटी ठाकरे हे नाव महाराष्ट्रासाठी किती महत्त्वाचं आहे आणि हे दोघे एकत्र राहिले तर जे काय ठाकरे या नावाला वैभव होतं ते अजूनही वाढू शकतं.
तुम्ही असं मान्य करताय वैभव होतं म्हणजे आता ते वैभव नाही आहे.
म्हणजे बाळासाहेबांच्या वेळेला वैभव होतं त्याच्यापेक्षा अजूनही वाढू शकतं असं माझं म्हणणं आहे.
आणि वाढू शकतं.
मी गतवैभव नाही म्हटलं, मी वैभव म्हटलं. जे वैभव होतं त्याच्यापेक्षाही वाढू शकतं, कारण बाळासाहेबांचं एक स्वतःचं वलय होतं. हे दोघे एकत्र आले. आता जसं अंबानी, धीरूभाई अंबानी हे वैभव होतं, पण त्यांची दोन मुलं एकत्र आली तर त्यांच्यापेक्षा जास्त प्रॉपर्टी होती. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनात, मराठी माणसाच्या विशेषतः, या दोन भावांनी एकत्र येऊन ठाकरे हे नाव आहे हे महाराष्ट्रात, ही महाराष्ट्राची गरज आहे असं समजून मला असं वाटतं की ह्याच्या पुढचं काम चालेल.
पण आता ठाकरे ब्रँडचा विषय निघाला, म्हणजे ठाकरे ब्रँड संपल्यात जमा आहे वगैरे.
मी हे ब्रँड समजत नाही. ठाकरे हा काय ब्रँड नाही आहे, ठाकरे ही परंपरा आहे.
नाही, प्रश्न असा आहे की विरोधकां विरोधकांचं असं म्हणणं आहे की ठाकरे ब्रँड आता संपल्यात जमा आहे.
मी पुन्हा एकदा सांगतो की विरोधक काय म्हणतात याच्यावरती ठाकरे कधी काम करत नाही. जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा देखील विरोधक काय म्हणायचे याचा मी साक्षीदार आहे, पण बाळासाहेबांनी कधी त्याची पर्वा केली नाही.
तसंच मी आत्ता पण म्हणतो की विरोधक काय म्हणतात याची आम्ही पर्वा करत नाही. आता मला तुम्ही सांगा, ब्रँड संपलाय कशाच्या आधारावर सांगताय? एक विधानसभा हरले म्हणून ना, लोकसभा हरले तेव्हा, जिंकले तेव्हा. एका निवडणुकीच्या मूल्यमापनावरती पक्ष संपलाय किंवा राहिलाय हे त्याचं यार्डस्टिक होऊ शकत नाही.
पण आता दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो आव्हानात्मक बाब आहे ती म्हणजे दोन्ही भावांचे स्ट्रॉंग होल्ड्स असलेले शहरं असतील किंवा महापालिका असतील, हे सा साधारणपणे समसमान आहेत. म्हणजे मुंबई, नाशिक, पुणे हे दोन्ही भावांचे स्ट्रॉंग होल्ड असलेले शहरं आहेत. अशा वेळेला तिथल्या पदाधिकाऱ्यांना, तिथल्या नेत्यांना एकाच वेळेला सामावून घेणं एक मोठं आव्हान असणार आहे. त्याबद्दल काय तयारी झाली आहे?
ठाकरे या आडनावाने खूप आव्हानं आत्तापर्यंत पेलली आहेत, याच्यापेक्षा देखील मोठी आव्हानं पेललेली आहेत. त्यामुळे मला असं बिलकुल वाटत नाही की हे आव्हान काय फार मोठं आहे. दोघेही समंजस आहेत, दोघांनाही माहिती आहे, राजकीय जाणकार आहेत, त्याच्यामुळे काय केलं पाहिजे याचं आपल्याला उत्तर थोड्या काही दिवसातच मिळेल.
सर, हे झालं, मात्र खरंच प्रॅक्टिकल जी अडचण होणार आहे ती जागा वाटपाच्या वेळी होणार आहे. जिथे विनिंग सीट्स आहेत तुमच्या, त्या सिटिंग सीट सोडणार कशा तुम्ही? किंवा त्याचा काही फॉर्म्युला ठरला का की इतक्या पर्सेंट विनिंग सीटवर तुम्ही लढू शकता म्हणून, किंवा असं काही ठरलं का इंटरनल?
बघा, निवडणुका जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत असे कुठलेही फॉर्म्युले ठरत नाही. आपल्याला माहिती आहे आता उद्या रिझर्वेशन्स आहेत, रिझर्वेशन्स झाली, कार्यकर्ते कुठल्या वॉर्डात कसे आहेत, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते कोण आहेत, जिंकून कोण येऊ शकतो, याचा सगळ्याचा अभ्यास होईल ना.
नाही, पण रिझर्वेशन जाहीर व्हायचं हे तुम्ही सांगताय, भाजपाने तर जाहीर करून टाकलं की तुमचं खान हा महापौर असणार आहे.
बघा, मी तर एक प्रदर्शन लावीन, ज्या प्रदर्शनामध्ये भाजपचे सगळे हे बडे नेते खानांच्या समोर कसे झोळी पकडून उभे आहेत याचं प्रदर्शन लावू शकतो. हे लोकांच्या मनात किंवा त्या लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतायत. हारून खान हा शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, मुस्लिम म्हणून त्याला तिकीट नाही मिळालेली आहे, त्याला तिकीट शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून मिळाली आहे. तो नगरसेवक झाला तेव्हा तो महापौर होऊ शकला असता ना, तेव्हा हे आमच्या बरोबर होते, तेव्हा कधी बोलले नाहीत की हारून खानला नगरसेवक करू नका किंवा त्याच्या मिसेसला नगरसेवक करू नका. आता ह्यांना हारून खान दिसायला लागला, तो नगरसेवक असताना कधी दिसला नाही.
म्हणून माझं म्हणणं असं आहे, हा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न आहे. शिवसेना, आमचे साबीर शेख नव्हते किती वर्ष मंत्री,
नाही, पण गेल्या कालावधीमध्ये काही कालावधीमध्ये विशेषतः उद्धव ठाकरेंचं नेतृत्व ज्यावेळेस दोन हजार एकोणीसपासून सुरू झालं, तुम्ही म्हणजे वेगळ्या पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये तुम्ही मुस्लिमांचं तुष्टीकरण केलं, हा जो आरोप आहे बेसिकली.
असं आरोप आहे ना.
नाही, अनेक ठिकाणी तुम्हाला लोकसभेला अर्थातच जी आकडेवारी समोर आली, अनेक भागांमध्ये मुस्लिम गट्टेमते तुम्हाला मिळाली, ही वस्तुस्थिती आहे.
मिळाली ना, का नाही मिळणार? मला एक गोष्ट सांगा, उद्धव ठाकरेंनी कोविडमध्ये जे काम केलं ते हिंदू आणि मुस्लिम बघून नाही केलं. त्यांनी मुख्यमंत्री पदावरती जे काही काम केलं ते काही हिंदू आणि मुस्लिम केलं नाही. एक लक्षात ठेवा, भाजप म्हणजे हिंदू नाही, भाजप म्हणजे हिंदू नाही. आम्ही काही हिंदू नाही आहोत, उद्धव ठाकरे काही हिंदू नाही आहेत. भाजपला सोडले आम्ही, हिंदुत्वाला सोडलेलं नाही आहे. आणि ते असं परसेप्शन तयार करतायत की भाजपला सोडलं तर आम्ही हिंदुत्व सोडलं.
नाही, पण काँग्रेसबरोबर बसला त्याच्यावरनं बाळासाहेबांचे जे जुने व्हिडिओ आहेत, जे वस्तुस्थिती आहे ते दिसून येतात ना साहेब.
हां, पण भाजप, पण मी सांगतो ना आता तुम्हाला, बाळासाहेबांनी मुस्लिमांबरोबर काय बाळासाहेबांचे व्यवहार वाईट होते?
आणि आता तर
मी बाळासाहेबांना फार जवळनं ओळखणारा कार्यकर्ता आहे. बाळासाहेबांनी काँग्रेसला किती वेळा मतदान केलेलं आहे? राष्ट्रपती पदाच्या वेळेला केलेलं आहे, आणीबाणीच्या वेळेला केलेलं आहे. म्हणजे बाळासाहेबांनी केलं आहे. बाळासाहेबांचा राग कुठे होता की मु अतिरेकी जर मुस्लिम असेल तर बाळासाहेबांचा बाळासाहेबांचा मुस्लिम समाजावरती काही राग नव्हता, पण अतिरेकी कारवाया त्यावेळेला दुर्दैवाने त्यात बरेचसे मुस्लिम युवक होते आणि हा एक बाळासाहेबांचा राग होता. जे मुस्लिम आजही देशप्रेमी आहेत, बाळासाहेब नेहमी सांगायचे मला अतिरेकी नको, आम्हाला जे मुस्लिम देशावरती प्रेम करतात ते मुस्लिम आमचेच आहेत, असं बाळासाहेब नेहमी म्हणायचे. भारतीय जनता पक्ष काय म्हणते याच्यावरती तुम्ही शिवसेनेचं सर्टिफिकेट ठरवू नका.
पण पण परब साहेब, आता दोन निवडणुका ज्या झाल्या म्हणजे लोकसभा आणि विधानसभा, यात प्रामुख्यानं हे दिसलंय की काँग्रेस तुमच्या सोबत आल्यामुळे मुस्लिम वोट बँक ही बऱ्यापैकी तुमच्या उमेदवारांना त्यांनी एक गट्टा मतदान केलं आणि हे निवडणुकीच्या आकडेवारीतनं स्पष्ट झालं. हे काय माझं मी मनाचं सांगत नाहीये. आता जर काँग्रेस तुमच्याबरोबर नसेल, कारण आत्ताची काँग्रेसची गेल्या दोन तीन दिवसातली स्टेटमेंट पाहतोय तर ती काँग्रेस स्वबळावर लढण्याची शक्यता अधिक आहे. आज वडेट्टीवारांनी तर स्पष्टपणे सांगितले, मुंबईत आम्ही स्वबळावर जाणार, आमच्या कार्यकर्त्यांना संधी मिळण्याची गरज आहे. आणि मनसेसारखा एक कट्टर हिंदुत्ववादी, कारण गेल्या काही वर्षांपासून राज ठाकरेंनी कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेतली, त्यांचा पेहराव पण त्या दृष्टीने बदलला आहे.
अशा वेळेला ती वोट बँक मुस्लिम ही तुमच्याबरोबर राहील जी तुमच्याबरोबर लोकसभा आणि विधानसभेला होती, असं तुम्हाला वाटतंय?
हे सगळे उत्तरं याची निवडणूक झाल्याच्या नंतरच कळतील. कोण कोणाबरोबर राहणार, कोण कोणाबरोबर जाणार, कोण कोणाला मत देणार, हे निवडणुकांमध्ये कळतं. हे आत्ता सांगणं फार कठीण आहे. आता प्रश्न काँग्रेसचा आहे, काँग्रेसने ठरवायचं आहे काय करायचं आहे ते. आम्ही तर महाविकास आघाडी म्हणून लढतोय. महाविकास आघाडीमध्ये आता मनसे पण महाविकास आघाडीत आत्ता नाही आहे, पण मनसेबरोबर आमचं ठरलं आहे की आम्ही एकत्र लढू म्हणून. आता ह्याच्यामध्ये कोणी यायचं आणि कोणी यायचं नाही हे आता वेळ आल्यावर ठरेल. याचं उत्तर आज देणं कठीण आहे. आणि त्यावेळेला मतांचं विभाजन कसं होतं, मतं कोणाची कोणाला जातात, हे सगळं त्यावेळेला ठरेल. मी परत सांगतो, एका निवडणुकीवरती हे ठरत नाही.
परब साहेब,
पण या नाही एक पण म्हणजे आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणारच आहात, तर ठाकरे गटासमोरचं येणाऱ्या निवडणुकीतलं सर्वात मोठं आव्हान कुठलं आहे तुमच्यासाठी? मग
बघा, मुंबईच्या लोकांनी गेले पंचवीस वर वर्ष मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेला मतदान केलं आहे. शिवसेनेला मतदान करायची कारणं जी मला माहिती आहेत की शिवसेनेबद्दल असलेला एक तर विश्वास, शिवसेनेच्या बाबतीत त्यांचं जे मत आहे की शिवसेना म्हणजे सुरक्षा आणि शिवसेना म्हणजे न्याय, जो इतके वर्ष एक मुंबईतल्या माणसाचा एक असं त्याचा विचार होता. आता गेले साडेचार वर्ष, चार वर्ष, बावीसपासून मुंबई महानगरपालिका शिवसेनेकडे नाही आहे. आता आम्हाला परत लोकांच्या समोर जायचं आहे आणि ते आम्ही विश्वासाने जाऊ की मुंबई महानगरपालिकेत गेले इतके वर्ष तुम्ही आम्ही काम केल्याच्या नंतर लोकांनी ठरवायचं आहे काय करायचं ते. आव्हान तुम्ही मला विचाराल तर प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक असते, हीच आहे अशातला भाग नाही. साधी आता उद्या एम सी एची निवडणूक पण आव्हानात्मक आहे. आता त्याच्यामध्ये पवारसाहेब आणखीन सी एम साहेब एकत्र लढत आहेत. आता ह्याला तुम्ही काय म्हणाल? त्याच्यामुळे प्रत्येक निवडणुकीचं गणित वेगळं असतं, प्रत्येक निवडणुकीचं आव्हान वेगळं असतं. मुंबई महानगरपालिका म्हणजे जशा जशा निवडणुका छोट्या छोट्या होत जातात तशा तशा फार कमी अधिक फरकाने त्या जिंकल्या जातात. त्याच्यामध्ये डिव्हिजन ऑफ वोट्स असतं, त्याच्यामध्ये रिझर्वेशन्स असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर्स असतात. त्याच्यामुळे एक असा कुठला स्पेसिफिक फॅक्टर नसतो जो आव्हानाचा आहे. दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्ड आव्हानाचे आहेत, ते सगळ्यांनाच आव्हानाचे आहेत. त्याचं कारण असं आहे की त्या प्रत्येक वॉर्डचा डी एन ए वेगळा आहे.
Parab साहेब, ज्या राजकीय नेत्यांना मुंबईची नस कळते असे फार कमी नेते आहेत, त्यापैकी तुम्ही आहात. काय वाटतं तुम्हाला, समजा उद्या काँग्रेस तुमच्याबरोबर नाही राहील आणि उद्या फक्त शिवसेना आणि मनसे निवडून यायची किंवा निवडणूक लढवण्याची जर वेळ आली तर तुम्हाला काय वाटतं किती जागापर्यंत तुम्ही जाल एकत्र?
माझा आत्तापर्यंतचा मी असं तुम्हाला जागा बिगा सांगणार नाही, पण मला एक गोष्ट नक्की आजही खात्रीशीर वाटते की मुंबईतला मुंबईकर हा शिवसेनेला आणि मतं देईल आणि महापौर शिवसेनेचाच बसेल, हा माझा विश्वास आहे.
साहेब, पण शिवसेना तर एकनाथ शिंदेची असं ते सांगतात, त्यांनीच तुमचे जवळपास जर सरासरी घेतली तर ॲव्हरेज सत्तर टक्केपर्यंत नगरसेवक घेऊन गेले, विद्यमान आधीच घेतले.
आधीच पडले. तुमच्याकडे आकडे जे आहेत ना हे थोडे दुरुस्त करणं गरजेचं आहे.
बरं,
दरोडा घातलेला, माझ्या घरावरती दरोडा पडला आहे आणि दरोड्याच्या केसमध्ये जज त्यांच्या बाजूने आहे. म्हणजे दरोडा घालून माझा त्यांनी त्यानं पक्ष पक्षावरती माझ्या दरोडा पडलेला आहे आणि ज्यांच्याकडे न्याय मागायचा आहे ते सगळे त्यांच्याबरोबर आहेत. मी आजही म्हणतो शिवसेना आमचीच आहे, कारण मला एक गोष्ट माहिती आहे की या सगळ्या गोष्टींचा मी साक्षीदार आहे. त्याच्यामुळे कोणी काही म्हणो, इलेक्शन कमिशनने सांगितलं की शिवसेना त्यांची, कागदोपत्री कायदेशीर त्यांची असेल, परंतु मुंबईतल्या मराठी माणसाला माहिती आहे ना, मुंबईतल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की शिवसेना कोणाची आहे.
म्हणजे नगरसेवक गेले तरी कार्यकर्ता केडर तुम्हाला
आज नगरसेवक मी तुम्हाला सांगतो, माझे मागच्या वेळेचे चव्वेचाळीस नगरसेवक आज तिकडे गेलेले आहेत. तुम्ही सांगता सत्तर टक्के, सत्तर टक्के नाही आहेत.
त्यांचा दावा पन्नासच्या वर आहे.
ह्या ह्या नगरसेवक ते त्यांनी दोन हजार बाराचे पकडले आहेत, त्यांनी त्याच्या अगोदरचे पकडलेले आहेत. म्हणजे त्यांनी सगळा परसेप्शनचा खेळ ते तयार करतायत. याच्यातले किती नगरसेवक स्वतःच्या जीवावर निवडून आलेले आहेत आणि किती शिवसैनिकांच्या जीवावर निवडून आलेले आहेत, या लोकांबरोबर किती लोक गेले शिवसेनेतले याची पण थोडी माहिती घ्या, किंवा एकदा ओपन डिबेट त्यांच्या आणि आमची लावा. मग आम्ही सांगतो की कुठल्या वॉर्डमध्ये नगरसेवकाबरोबर किती गेलेत. जसे वरती मोठे खोके होते, खाली छोटे खोके होते. खोक्यामध्ये बंद करून नेल्यात ना लोक, कार्यकर्त्यांसकट जिथे गेलेत तिथे मी इकडे मान्य करीन, पण मला माहिती आहे की कार्यकर्त्यांसकट
अशा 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 किती जागा आहेत की जिथे कार्यकर्त्यांसोबत गेले?
सह गेले.
तुम्ही आता आकडा सांगितला, तुमचा आकडा किती होता?
असं मी तुम्हाला आत्ता आत्ता नाही सांगणार, मी तुम्हाला निवडणुकीच्या नंतर सांगेन. त्याचं कारण असं आहे की मला हे दाखवून द्यायचं आहे की कार्यकर्त्यांच्या जोरावर तुम्ही निवडून आलेत. रिझर्वेशनमध्ये आता मी कित्येक उदाहरण तुम्हाला अशी देऊ शकतो की जिथे रिझर्वेशन पडलेलं आहे तिथे आम्ही आम्हाला उमेदवार त्या कॅटेगरीचा मिळाला नाही, आम्ही आणला, उभा केला, त्याला शिवसैनिकांनी निवडून दिलं, तो गेला.
तुमचा तुम तुमचा
तो गेला म्हणजे शिवसेना गेली.
मग आता तर उलट तुमची संख्या कमी झाली त्या तुलनेत बघितलं पाठीमागच्या, तर तुम्हाला हे चॅलेंज जास्त आहे, उमेदवार मिळवण्याचं चॅलेंज जास्त आहे.
माझं आजही म्हणणं असं आहे की मी उमेद नगर गेलेल्या नगरसेवकांच्या आकड्यावरती बोलतच नाही आहे, मी राहिलेल्या शिवसैनिकांच्या जोरावर बोलतोय. आणि मला हे ह्या निवडणुकीत दाखवून देण्याची संधी आहे की माणसा एकाच्या जीवावरती निवडणूक जिंकता येत नाही, ती कार्यकर्त्यांच्या जोरावर जिंकली जाते. ती या निवडणुकीत आम्ही दाखवून देऊ.
Parab साहेब, पण मागच्या वेळेस जवळपास ऐंशी ब्याऐंशी जागा झाल्या, भाजपच्या सुद्धा तेवढ्याच आसपास आल्या होत्या आणि भाजप कदाचित महापौर करू शकला असता काही इकडे तिकडच्या मार्गाने, तो मार्ग वेगळा झाला. यावेळेस किमान तुम्ही मागच्या वेळेस ज्या जागा जिंकल्या होत्या दोन हजार सतराला त्यापेक्षा तर जास्त जागा जिंकाल का? कमी किती
नक्कीच जास्त जिंकू,
तेच साहेब, किती?
पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लागतात महापौर पदाला, तेवढं जिंकू,
तेवढं पदरात पडतील?
तेवढ्या तर पदरात पडतील.
शिवसेनेचं संपूर्ण लक्ष म्हणजे उद्धव ठाकरे गटाचं हे मुंबई महापालिकेवर केंद्रित झालं असं एकूण एकंदरीत चित्र दिसतंय. इतरत्र सुद्धा निवडणूक आहेत, म्हणजे जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती, नगर परिषदा आहेत. या सगळ्या निवडणुकांमध्ये शिवसेना ठाकरे गट हा इतक्या त्वेषाने उतरला असं दिसत नाहीये.
बघा, असं आहे की आपल्याला माहिती आहे की शिवसेनेचा जन्म मुंबईतला आहे. तुम्ही पंच्याऐंशीच्या अगोदर देखील पंच्याऐंशीला शिवसेना महानगरपालिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणात आली आणि मग तिथून अख्ख्या महाराष्ट्रात गेली. या फुटीच्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच ठिकाणी आमचे पदाधिकारी गेले आहेत, कार्यकर्ते गेलेले आहेत. मुंबई महानगरपालिका ही देशातली सगळ्यात महत्त्वाची महानगरपालिका आहे आणि ह्याचे पडसाद आपोआप बाहेर पडतात. आज आम्ही काय विचार करतोय की जसं आत्ता एक लोकांचं मत मीडियाच्या माध्यमातून तयार केलं आहे की शिवसेना फार वीक झाली आहे, शिवसेना कमजोर झाली आहे. माझं मत असं आहे की शिवसेना मुंबई महानगरपालिकेत ज्या वेळेला जिंकते, आज आम्ही बाहेर लक्ष देत नाही असं म्हणतच नाही आहे. बाहेर लक्ष आम्ही त्या त्या लोकांवरती सोडलं आहे, तिकडचे जे स्थानिक लोक आहेत, जे स्थानिक नेते आहेत, ज्या नेत्यांवरती जबाबदारी दिली आहे त्यांच्यावरती सोडलं आहे. मुंबई महानगरपालिका ही देशाचं नाक आहे आणि एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमचं स्थान बळकट झालं तर त्याचे परिणाम आपोआप महाराष्ट्रभर पसरतात आणि म्हणून मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची आहे आणि ती पूर्वी पण होती. मुंबईतनंच सगळी पक्ष वाढला ना,
हम्म, हम्म.
त्यामुळे या फुटीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा हे सिद्ध करणं तर त्याच्यासाठी मुंबई जिंकणं फार गरजेचं आहे.
तर तुम्ही इतर म्हणजे मुंबई महापालिकेमध्ये काय आघाडी होणार, कसा फॉर्म्युला असणार, तुम्ही दोन तीन प्रश्न मी विचारले पण तुम्ही काही त्याबरोबर स्पष्ट बोलत नाही. मात्र जे आता निवडणुका जाहीर झाल्यात नगरपालिका नगर परिषदेच्या, त्यात तुम्ही किती ठिकाणी मनसेबरोबर लढणार आहात ते तर सांगा.
आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही तिकडच्या स्थानिक नेत्यांवरती सोडलेलं आहे. तिकडचा जिल्हाप्रमुख असेल, तिकडचा आमचा विभागीय नेता असेल, त्यांच्यावरती आम्ही हे अधिकार दिलेले आहेत की त्यांनी ठरवायचं की इकडे मनसेबरोबर युती करून किती जागा इथे लढल्या पाहिजेत, ते तिकडची गणितं त्यांना माहिती आहेत.
समजा तिकडे एखाद्या एखाद्या टीमला असं वाटलं की आपण भाजपसोबत लढावं तर,
किंवा एकनाथ शिंदेबरोबर
एकनाथ शिंदेसोबत लढावं असं वाटलं तर,
आता बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगू की नगरपंचायती, नगरपालिका ह्या काय पक्षचिन्हावरती होत नाहीत, बरोबर?
पक्षचिन्हावर
बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या आघाडी होतात, वेगवेगळ्या युत्या होतात. जेव्हा काँग्रेस आमच्या विरोधात होती त्या देखील काही ठिकाणी काँग्रेसबरोबर युती व्हायची, काही बी जे पीची काँग्रेसबरोबर युती व्हायची. आज जशी पवारांची आणि फडणवीसांची झाली आहे एम सी एमध्ये, असं खूप ठिकाणी व्हायचं. पण जिथे चिन्हाचा प्रश्न येतो तिथे आमचा हट्ट हाच राहील की चिन्हाचं जिथे आहे तिथे चिन्ह आणि आपला जो काही विचाराचा जो आत्ता जो आहे, पक्षाची आत्ता बांधिलकी आहे, त्याने त्याच्यावरच लढलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही कुठलीही शक्यता नाकारत नाही की स्थानिक लेवलवरती तुम्ही भाजप किंवा एकनाथ शिंदेबरोबर जाणार नाही याची.
काय हो
तुम्ही राजकारणामध्ये
ती याला जोड याला जोडून याला जोडून एक प्रश्न की पवारांनी जसं एक बातमी आली की पवारांनी सांगितलं की बाबा भाजपसोबत आपल्याला लढायचं नाहीये, तर तसं काही ठाकरे गटानं ठरवलंय का की आपल्याला ही गोष्ट करायचीच नाहीये?
शंभर टक्के आम्ही भाजपबरोबर लढणारच नाही आहे, तर उद्धव ठाकरेंनी अगोदरच सांगितलेलं आहे.
शिंदेबरोबर
शिंदेबरोबर शिंदेबरोबर कसे लढू शकतो आम्ही?
आता ज्या कोकणातनं बातम्या येत आहेत की नगरपालिका
हां,
ह्या बातम्या येत आहेत ना.
नगर परिषदेसाठी नगरपालिकेसाठी
सिंधुदुर्गात नाही येतात ना चर्चा सुरू आहे.
शहर विकास आघाडी
शहर विकास
शहर विकास आघाडी येणार, त्याच्यात
कणकवलीमध्ये
शहर विकास आघाडी आहे,
भाजपच्या विरोधात सगळे एकत्र येणार.
एकनाथ शिंदे आणखीन शिवसेना अशी आघाडी नाही आहे, शहर विकास आघाडी आहे. तिथे चिन्ह नाही, तिथे कुठल्याही पक्षाचं नाव नाही.
तेच तसं असेल तर शक्यता आहे.
असं जर फिरून झालं ना तीच.
परत सांगतो तुम्हाला, जिथे चिन्हाचा विषयच नाही आहे, जिथे तिकडे शहराचा विषय येतो, अशा बऱ्याचशा आघाड्या सगळीकडे होतात. काँग्रेस आणि भाजपची आघाडी किती ठिकाणी झाली याच्यापूर्वी? त्याच्यामुळे जिथे चिन्ह नाही आहे तिकडे लोकल लेवलचे प्रश्न हाताळले जातात. तिकडे तिकडच्या त्या शहराचा त्यांचा शत्रू कोण आहे असे सगळे लोक एकत्र होतात, बऱ्याच ठिकाणी असं होतं. परंतु जिथे शिवसेनेचं चिन्ह आहे, जिथे चिन्हावरती निवडणूक होईल तिकडच्या तर स्पष्ट सूचना अतिशय स्पष्ट आहेत.
परबसाहेब, एक प्रश्न आहे की कोकणामध्ये जे प्रभारी होते राऊत, इथले माजी खा आता माजी खासदार आहेत, तिकडे संजय राऊत म्हणजे ज्यांना नाशिक प्रभारी किंवा उत्तर महाराष्ट्र प्रभारी केलं होतं, या नेत्यांवर जिथे जिथे प्रभारी देतात तिथे अनेक शिवसेना फोडून जातात लोक. हे कशामुळे? अस्वस्थ काय एवढी?
ह्याच्या बाबतीत मी काय उत्तर देऊ?
नाही नाही, तुम्हीही नेतेच आहात ना,
हां, शिवसेनेचे महत्त्वाचे नेते आहात तुम्ही.
नाही नाही, असं आहे, हे त्याला जोडणं बरोबर नाही आहे की हे नेते आहेत म्हणून हा सोडून गेला. सोडून जाणारा कार्यकर्ता कशासाठी सोडून जातो हे फार महत्त्वाचं आहे. सोडून जाणारा कार्यकर्ता, आता कित्येक लोक जे शिवसेनेतनं सोडून गेले, तुम्हाला असं वाटतं खरंच की ते मनापासून शिंदेबरोबर गेले की ते मनापासून भाजपबरोबर गेले?
तुम्हाला सांगतात का ते जे गेले ते सांगतात का?
आम्हाला माहिती आहे ना, बाळासाहेबांचे विचार सांगणारे लोक आहे आम्हाला शिकवतात शिवसेना, ज्यांनी बाळासाहेबांना कधी बघितलं पण नाही.
काय सांगतात?
असे मी इथं विधानसभेत यादी वाचून दाखवली होती की जे लोकांनी बाळासाहेबांना कधी भेटले नाही आहेत, जे दोन हजार चौदाला शिवसेनेत आले, बाळासाहेब गेले दोन हजार बाराला, ते शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराने प्रभावित होऊन आम्हाला शिवसेना सांगतात आणि बाळासाहेबांचे विचार आम्हाला सांगतात. असे कित्येक लोक असे आहेत की जे हतबलतेने, काही लोकांना दबावाने कित्येक लोक गेलेत. स्वतः एकनाथ शिंदे कशामुळे गेले असतील असं वाटतं तुम्हाला? दबावानेच गेले असतील ना, काहीतरी लालचेनेच गेले असतील.
नाही, पण शिंदेंनी
त्यामुळे हा तेच म्हटलं ना,
मुख्यमंत्रीपद मिळालं त्यांना.
नाही, पण सोडून देणार सोडून देणाऱ्यांचं
म्हणजे प्रत्येक सोडून जाणारा माणूस हा वेगवेगळ्या कारणामुळे सोडून जात असतो. त्याच्यामुळे तो हा नेता झाला म्हणूनच तो सोडून गेला असं काय होत नाही. प्रत्येकाची सोडून जायची कारणं वेगळी असतात. त्याच्यामुळे हा हे यार्डस्टिक हा नेता दिला किंवा हा नेता बघतोय म्हणून तो सोडून जातो असं काय होत नाही.
परब यांचा व्यक्तिगत राग किंवा रामदास भाई त्यांच्या फॅमिलीवर खूप आहे असे खूप गॉसिप सुरू असते, काय कशामुळे एवढं?
बघा, माझा वै व्यक्तिगत राग असाचा प्रश्नच नाही. रामदास कदम का असावा, का असू नये राग? ज्या माणसाला सगळं मिळालं तो माणूस बाळासाहेबांच्या बद्दल, ज्या बाळासाहेबांनी दिलं त्यांच्या बॉडीबद्दल, त्यांची बॉडी म्हणे दोन दिवस ठेवली होती अशीच, एवढी तर साधी अक्कल असायला पाहिजे, कॉमन सेन्स आहे हा, की दोन दिवस अशी बॉडी ठेवता येते का? आणि त्यांच्या बोलण्याचा रोख काय होता की बाळासाहेबांचे कुठेतरी पैसे असतील म्हणून त्यांचे ठसे बिसे. आता मला सांगा, तुमचा ठसा केव्हा घेतला जाईल? जर तुमचं खातं असेल कुठे तर ना, माझं खातं असेल तर तुमचे ठसे कशाला घेतील? म्हणजे थोडक्यात हळूहळू तुम्ही बाळासाहेबांचं नाव पुसायला निघालात, बाळासाहेबांना बदनाम करायला निघालात. म्हणजे असं ते चित्र उभं करायचं होतं की बाळासाहेबांचे पैसे कुठेतरी होते आणि ते उद्धव ठाकरेंना काढून घ्यायचे होते म्हणून ती बॉडी दोन दिवस ठेवली, असं एक त्यांचं परसेप्शन तयार करायचा उद्देश होता. का राग येऊ नये माझ्यासारख्या मुलाला? मी बाळासाहेबांच्या शेवटच्या या काळामध्ये सगळी सूत्र माझ्याकडे होती, कारण मी त्या विभागाचा विभाग प्रमुख होतो. बाळासाहेबांचं मृत्यूपत्र हे एक्झिक्युशन माझ्याकडे होतं. मला बाळासाहेबांचं सगळं शेवटचे दिवस माहिती आहेत.
तुम्ही मृत्यूपत्र आधीच केलं होतं का?
ज्यावेळेला बाळा हो, पण माझ्याकडे होतं ना, त्याच्यामुळे बाळासाहेबांची काय संपत्ती होती, बाळासाहेब काय होते, माझ्या एवढं कोणाला माहिती.
हम्म, हम्म.
मग अशा वेळेला जेव्हा तुम्ही बाळासाहेबांवरती अशा प्रकारचं बोलता त्याच्यावरती मी उत्तर द्यायचं नाही. मी पण शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांनी तयार केलेला शिवसैनिक आहे, साहजिक मी उत्तर देणार. रामदास कदम काय तिकडे कोणी असलं असतं तरी मी उत्तर दिलं असतं. आणि मग तुमची मुलं काय धंदे करतात, तुम्ही काय धंदे करताय हे कोणीतरी विचारायला नको.
आणि मी शिवसैनिक म्हणून विचारलं आणि ते मी कोणालाही विचारीन. जेव्हा बाळासाहेबांचा प्रश्न येतो तेव्हा माझ्यासारखा शिवसैनिक जो बाळासाहेबांनी घडवला तो जर गप्प बसला तर मग बाळासाहेबांनी आम्हाला काय शिकवलं? त्यामुळे रामदास कदम हा माझ्यासाठी विषयच नाही आहे.
प्रत्येक निवडणुकीचा एक अजेंडा असतो. ह्या निवडणुकीचा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था पूर्ण सगळ्या निवडणुका म्हणतोय मी, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती आणि महानगरपालिका. शिवसेनेचा ठाकरे गटाचा अजेंडा नेमका काय?
मुंबई महानगरपालिका आम्ही याच्यापूर्वी पण जिंकलो. त्याचा अजेंडा अतिशय साधा आणि सोपा आहे. आम्ही करून दाखवलं आणि जिंकलो. महानगरपालिकेत लोकांची काय अपेक्षा असते की नागरी सुविधा, त्या आम्ही नागरी सुविधा देण्यामध्ये यशस्वी ठरलो. अवेलेबिलिटी, मुंबई महानगरपालिकेत लोकांना काय पाहिजे असतं की माणूस उपलब्ध असला पाहिजे. नगरसेवक सकाळी मुंबई महानगरपालिका किंवा कुठल्याही महानगरपालिकेत लोकांचा संबंध सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंत त्या पालिकेशी जोडलेला असतो. त्याच्यामुळे त्यांना माणूस अवेलेबल लागतो. शिवसेनेचा नगरसेवक अवेलेबल आहे. शिवसेनेसारखी पक्की कार्यालय प्रत्येक नाक्यावरती ही फक्त शिवसेनेच आहे. शिवसेना हा पक्ष तीनशे पासष्ट दिवस आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन आहे. बाकीच्यांच्या छत्र्या फक्त निवडणुकीच्या वेळेला उघडतात. त्यामुळे हा लोकांचा एक विश्वास आहे की शिवसेना हवी आहे. हाच आमचा अजेंडा आहे की तुमच्या ज्या काय मूलभूत गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि ह्या अजेंड्यावरती पंचवीस वर्ष लोकांनी आम्हाला मुंबई महानगरपालिकेत ठेवलं. त्यामुळे आमचा आमचा अजेंडा अतिशय सेट आहे.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न म्हणजे अजय, की मुंबई महापालिकेमधलं तुमच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान कोण आहे, देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदेंचं मुंबईत काय हे चोरून नेलेले लोकच ना. असं आहे, भाडोत्री सैन्याने लढायचं आणि स्वतःच्या सैन्याच्या जोरावर लढायचं याच्यात फरक आहे. एकनाथ शिंदेने मुंबईत जे लोक नेले त्याच्यातले कोण कार्यकर्ते एकनाथ शिंदेने तयार केलेले नाही आहेत, जे शिवसेनेत तयार झालेले लोकच त्यांनी नेलेले आहेत.
नेले आहेत, त्यांच्यासोबत आहेत ना,
सोबत आहेत ना, पैसे लावतील, पैशाची उधळण करतील, पैसे वाटप करतील, लोकांना काय सांगणार?
मी परत सांगितलं की स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या कर्तृत्वावरती मी असं कधीच म्हणणार नाही की काही लोक नाही आहेत, नक्कीच आहेत की ज्यांची लोकांशी नाळ जोडलेली आहे, पण बहुतांशी लोकांसाठी शिवसैनिकांनी मेहनत केलेली आहे. शिवसैनिक, शिवसेना पक्ष असाच चालतो. शिवसेना पक्ष नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांच्या जोरावर चालतो आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते त्या नेत्यासाठी मेहनत करत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये साधारण साठ पासष्ट टक्के उमेदवार बदलले जातात. आता हे तुम्ही जे म्हणताय पन्नास टक्के, आम्ही असं विचार करतो पन्नास टक्क्याचा तो क्रायटेरिया बदलाचा होताच, तो आणायचं या निमित्ताने कदाचित व्हॅक्यूम भरायला संधी मिळेल, व्हॅक्यूम भरला जाऊ शकतो.
बरं.
म्हणजे थेट लढाई तुमची बीजेपी सोबत आहे असं तुम्ही मानताय?
आमची लढाई बीजेपी सोबतच आहे.
ओके.
धन्यवाद परब साहेब, तुम्ही आज एन डी टी व्ही मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि निवडणुकीबाबतला तुमचा जो दृष्टिकोन आहे तो स्पष्ट केला. जशी निवडणूक जवळजवळ येत राहील तशा तुमच्याबरोबरच्या भेटीगाठी आणखीन वाढत जातील. प्रपंचमध्ये आपण दर आठवड्याला आणि आता निवडणुकीत वारंवार अशाच विविध विषय आणि नेत्यांसह भेटत राहू. तोपर्यंत पाहत राहा N D T V Marathi.
धन्यवाद.